श्री स्वामी समर्थ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी देवे नमः. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीने सांगते की घरच्या घरी ही सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं तुमचं कामसुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल. खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून ह्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये दोन सेवा सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही एकच सेवा केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. म्हणजेच काय, तुम्हाला ज्या स्त्री देवता असतात आपल्या घरात, तर त्या प्रत्येकी स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्कीच करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय श्री माता लक्ष्मी. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला मी तुम्हाला हे सांगू इच्छिते, तुम्ही ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजेच सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायचे नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः सहा महिने ही सेवा करून बघा, त्याचे तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा. आणि त्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते, तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही ही ठरवायचं असतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपल्या कुळाचा आई म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो, तर नक्की तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा. या सेवेचा नेमका विधी काय आहे तेही मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू शुद्ध कुंकू मानलं जातं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणू शकता ते घ्या. शुद्ध कुंकू वापरायचा उद्देश हाच की या कुंकवामध्ये केमिकलचे प्रमाण अजिबात नसतं, म्हणून घरचं कुंकू वापरावे. आता इथे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्यावर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी म्हणजे त्याला हवा तेवढाच एक कापूरवडी कापूर घेऊन त्याची पावडर करून टाकायची आहे आणि ती जे पेस्ट असेल ती तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हे जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे तर ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती? पहाटे तीन ते साडेतीन वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकत नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, हे आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला कृपा आशीर्वाद हवा असेल तर एवढा आपल्याला त्याग करायलाच हवा. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायलाच हवा आणि लवकर उठायला हवं, कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमी फळाला जाते. म्हणजे तिचा आपल्याला काही ना काही होईना, म्हणजे खूप जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना फळ अवश्य मिळतं. आणि त्यातले त्यात आपली ही सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर पूर्ण फळसुद्धा आपल्याला या सेवेचं नक्कीच मिळतं. मग ती सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार, तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणार. तर मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या आत तुमची आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं हे करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापना करायचं आहे. त्यातल्या फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला स्त्री देवतांना या पाण्यानं स्नान घालायचं असेल तर त्या सर्व स्त्री देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, जी कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या त तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर, टाकावर किंवा मग श्रीयंत्रावर वर्षाव करायचा आहे. जसं आपण कुंकुमार्चन करताना एक प्रकारे चरणापासून मस्तकापर्यंत कुंकवाच्या पावडरचा अभिषेक करत असतो, तर इथे आपल्याला कुंकवाच्या पाण्याने म्हणजेच कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमाचार्यामी प्रचोदयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून कुंकुवाच्या पाण्याने स्नान घालावे. तुम्हाला पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान करायचं आहे. याच कारण याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरची देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथे सुद्धा देवीचं पहाटे तीन साडेतीनचं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं, कारण त्यावेळेसच देवीचं स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते. आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवीचे ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल तर मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितलेले की कुलस्वामिनी देवी लक्ष्मी अन्नपूर्णा माता, तर या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. आता ही पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलेलेच आहात तर मग तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या म्हणजेच हे कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर करणे शक्य असेल तर लगेच करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल की एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं, तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची ही सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आता नव्याने समजली, त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की नक्की या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन, फरशी पुसणे, मेन दरवाजा पुसणे, गॅसची पूजा करणे या सेवा पौर्णिमा अमावस्येला झाल्याच पाहिजे. आता दुसरी पौर्णिमेची सेवा आहे, ती सेवाही खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमा करावी. मग बघा, घरातील एक व्यक्तीने जर महिन्यातला एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे पंधरा मिनटं पण यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याबरोबरच ज्या गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करताय, हा उपाय करताय, ते काम तर लवकरच होईल, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी म्हणजे अपेक्षाही केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होतात.
कारण बघायला मिळतील. जसा जसा महिना जाईल तसं तसं तुम्हाला म्हणजे तुम्ही बिलीव्ह करू शकणार नाही एवढे तुमच्या घरामध्ये बदल होताना बघायला मिळतील. एक वर्षानंतर तुम्ही बघाल की हे वर्ष एक वर्षापूर्वीच माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून तुम्ही टॉपवर पोहोचलेले असाल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही जशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलाचे शिक्षण झालेले आहेत, मुलं प्रयत्न करतायत, शंभर टक्के देत आहे, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा त्यांना जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाही. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी पण काही यश येत नाही, तर ही सेवा तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला अनुभव येईल. स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल आहेत, ज्या काही समस्या आहेत ते बे ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्तसुद्धा अजून काही या समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरलेले आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालत नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही महिन्यातील प्र कोणत्याही पौर्णिमेपासून सलग अकरा पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये जिथे ज्यांची जागा आहे तिथे ठेवायचं आहे. कमीत कमी सकाळी पहाटे सोळा वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची. कुंकुमार्चन करताना कोणत्याही देवीचा मंत्र म्हटला तरी चालेल. वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आहे. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवावी, बनवली तरी अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी खीर शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटतं काहीतरी गोडाचा त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता.
ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरीसुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली देवीची तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी ते तुम्ही घ्यायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्यायचा असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्या कार्यप्रसंगी तुम्हाला ते मिळालेलं नसावं. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते तुमचं स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेलं असावं, ते घ्यायचं आहे. त्याच्यावर एक नारळ श्रीफळ सुद्धा ठेवायचं असेल, कोणी दिलेलं नसावं, स्वतःच्या आपल्या पैशाने आपल्याला विकत आणायचं आहे. यावर एकदा गरजा एखादा गजरा किंवा वेणी कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा, जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता. यासोबतच तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचे तुकडा, जो बदाम असतो, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या पाच का होईना हिरव्या बांगड्या यासुद्धा विकत आणायच्या आहेत, कोणी दिलेल्या नसाव्यात. ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो त्या तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचं पॉकेट या सगळ्या गोष्टी ठेवतात. हे तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, बाकी इतर गोष्टीची गरज नाही. पाच बांगड्या आणि जोडवी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाही तर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठी जोडवी, त्याचसोबत छोटासा आरसा, कंगवा, त्याचसोबत हिरव्या बांगड्या आणि कुंकवाची डब्बीसुद्धा मिळते. तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्याच्या दुकानामधून तरीसुद्धा चालेल. हे एकत्र ठेवायचं आहे. यासोबतच पाच फळं किंवा पाच फळं शक्य नसतील तर त्या सीझनचे जे कोणतं फळ असेल ते एखादं फळ यावर ठेवायचं आहे. याने देवघरासमोर बसायचं. हे सगळं साहित्य जे आहे ते एका ताटा ताटलीमध्ये घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करायचं, घ्यायचं, करून घ्यायचं. आपल्या डोक्याला हळद कुंकू लावायचं, त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, संकल्प करून घ्यायचा आणि त्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातील मनात ती गोष्ट बोलायची, कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती राहू दे, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही आहे ते तुम्हाला हे ओटीच्या ताट हातामध्ये धरून बोलायचं आहे. आणि हे ओटीचं ताट जे आहे त्या आपल्या छातीसमोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे तीन वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती किंवा देवघराला हे तीन वेळा तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचा आहे आणि ही ओटी तिथे देवघराच्या समोरच्या जागा जिथे कुठे असेल तिथे ठेवायचं आहे. देवघराच्या तिथे जागा नसेल तर खाली एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावर ओटी ठेवलेली तुम्ही तर सुद्धा चालेल आणि नमस्कार करायचा कुलदेवीला. आणि ती ओटी जी आहे ज्या पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची पौर्णिमा तिथी संपेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी मग हे जे ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही सगळे घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतलेली असेल किंवा ते ब्लाऊज पीस घेतलेले असेल ते तुम्ही घरीसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही हे सगळं साठवून ठेवा. जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मूळपीठावर दर्शनासाठी जाल तर तेही सगळं तिथे अर्पण करा किंवा तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये कोणतेही देवीचं मंदिर असू द्या, त्या देवीच्या चरणामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही अर्पण करू शकता. आणि जर तुम्ही मूळपीठावर जाणार असाल तर फळ वगैरे ज्या खराब होणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घरामध्ये खा. वेणी गजरा जे आहे ते तुम्ही काढून ठेवा, बाकी जे राहते त्या गोष्टी तुम्ही साठवत चला. जसं समजा तीन दोन तीन महिने दोन तीन महिन्याची ओटी तुम्ही साठवलेली आणि एक महिन्यात गेले तर मग तीच तीन चार महिन्याचं सगळं तिथे अर्पण करून यायचं आहे. किंवा महिन्याच्या महिन्याला मग तुम्ही देवीच्या घ मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता. आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळपीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि तेव्हा मग त्या तिथे गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील, जसं जसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल, तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमचं आयुष्य आयुष्यात प्र तुमच्या घरात इतके बदल होतील ना, ती मी सुरुवातीला सांगितलं तसं खूप चांगला अनुभव तुम्हाला येतील. आणि खूप काही अवघड नाही, साधी सोपी ओटी तर बघा. आपण कोणाच्या घरी गेलो किंवा कोणाच्या आपल्या घरी कोणी आलं तर आपण ओटी भरतो. मग इथे आपल्या कुलस्वामिनीला महिन्यात एकदा महिन्यातून एकदा तिची ओटी भरतोय. बघा ती तुम्हाला एवढं देईल ना तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी, की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी खरं आहे. तुम्हाला या सेवेनं काय दिलं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.